नमस्कार मंडळी, तर आज आपण मळलेल्या गव्हाच्या कणकेपासून मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी तेही दीड ते दोन महिने छान असा टिकणारा पौष्टिक खाऊ बनवतोय. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी सर्वात अगोदर इथे मी एक मोठं ताट घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला दोन वाट्या गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आता हे मीठ छान असं एकजीव करून घेऊया. तर पिठामध्ये मीठ छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याची कणिक अशी मळून घ्यायची आहे. पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली ही मौसूद कणिक मळून झालेली आहे. हे बघा, आपण चपातीसाठी जशी कणिक मळतो अगदी तशीच आपल्याला इथे कणिक मळून घ्यायची आहे. आता यामधले आपल्याला छोटे छोटे गोळे काढून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे गोळे काढून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे कणकेचे गोळे काढून झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवली आहे. आता यामध्ये आपल्याला मोठे पाच ते सहा चमचे तूप घालायचं आहे. तर इथे मी तूप घेतलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलाचा सुद्धा इथे वापर करू शकता, पण तुपामुळे आपल्या पदार्थाला खूप छान असा स्वाद येतो. तर इथे आपलं तूपही छान असं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला थोडे थोडे करून हे उंडे घालायचे. तर आपले हे पिठाचे उंडे तुपामध्ये घालून झाले की गॅसची फ्लेम आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि यावरतीच आपल्याला हे उंडे सोनेरी रंगावरती छान असे तळून घ्यायचे.
तर मंडळी, तुम्हाला Vandana kitchen Marathi व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर व्हॉट्सअप ग्रुपची लिंक मी कमेंट बॉक्समध्ये पिन केली आहे. त्यामुळे ग्रुपमध्ये येणाऱ्या नवीन नवीन रेसिपी सर्वात आधी तुम्हाला दिसतील. ग्रुपची लिमिट मर्यादित असल्यामुळे लवकरात लवकर ग्रुपला जॉईन व्हा.
तर इथे तुम्ही बघू शकता आपले हे उंडे आतपर्यंत छान असे सोनेरी रंगावरती तळून झालेले आहेत. आपण आता हे काढून घेऊया.
आता अशाच पद्धतीने आपण सगळे उंडे तळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले सगळे उंडे छान असे सोनेरी रंगावरती तळून झालेले आहेत. आपण आता हे थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी दहा ते बारा खारका घेतल्या, त्या फोडून त्यामधल्या बिया काढून टाकल्या आणि खारकांच्या अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. ह्या देखील आपण आता तळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपली खारीक देखील तुपामध्ये छान अशी तळून झालेली आहे, काढून घेऊया. त्यानंतर दहा ते बारा काजू घेतले आहेत आणि दहा ते बारा बदाम घेतलेले आहेत, हे देखील आपल्याला तुपामध्ये छान असे तळून घ्यायचे. तर इथे आपले काजू आणि बदाम देखील छान असे तळून झालेले आहेत, काढून घेऊया. त्यानंतर इथे मी दोन चमचे मनुके घेतले आहेत, ते देखील आपल्याला छान असे तळून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले मनुके छान असे तळून झालेले आहेत, काढून घेऊया. त्यानंतर इथे आपले उंडे पूर्णपणे थंड झालेले आहेत. आपण आता हे मिक्सरमधून बारीक करून घेऊया. त्यासाठी मी इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे काढून घेतेय. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती बारीक असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे उंडे छान असे बारीक फिरवून झालेले आहेत. हे बघा, इतके बारीक मी फिरवून घेतले आहेत. आपण आता हे एका ताटामध्ये काढून घेऊया आणि राहिलेले उंडे देखील असेच फिरवून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले हे उंडे छान असे बारीक करून झालेले आहेत. आता यामध्ये आपल्याला एक वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा आहे. आता हे गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी किंवा जास्त करू शकता. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि एकदा मिक्सरवरती छान असं फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपला गूळ देखील छान असा फिरवून झालेला आहे, हा देखील काढून घेऊया. त्यानंतर ह्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला तळलेली खारीक घालायची आहे. त्यानंतर तळलेले काजू आणि बदाम घालायचे आहेत. त्यानंतर याला झाकण लावायचं आहे आणि मिक्सरवरती याला रवाळ असा फिरवून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले काजू, बदाम आणि खारीक छान अशी रवाळ फिरवून झालेली आहे. हे बघा, आता हे देखील आपण काढून घेऊया.
त्यानंतर यामध्ये आपल्याला तळलेले मनुके घालायचे आहेत. त्यानंतर उंडे तळून जे तूप शिल्लक राहिलं होतं ते दोन चमचे यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. तर आज आपण पौष्टिक असे मळलेल्या कणकेचे लाडू बनवतोय. मिश्रण आपलं तयार आहे. लाडू वळायला घेऊया. यामधलं आपल्याला थोडंसं मिश्रण काढून घ्यायचंय आणि हाताने दाबून याचा छान असा लाडू वळून घ्यायचा आहे. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे लाडू वळून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सगळे लाडू छान असे वळून झालेले आहेत. हे लाडू दीड ते दोन महिने छान असे टिकतात. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, शिवाय पौष्टिक आहे. नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.